नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सर्व थकीत कर्जबाजारी आणि कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी खूप मोठी एक आनंदाची गुड न्यूज आता समोर येत आहे. शेतकरी बांधवांनो, जवळजवळ राज्यातील चोपन्न टक्के एवढे शेतकरी बांधवांनो जे की कर्जबाजारी आहे आणि चोपन्न टक्क्यापैकी जवळजवळ शेतकरी बांधवांनो पस्तीस ते अडतीस टक्के शेतकरी असे जे थकीत आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक खूप मोठी गुड न्यूज कर्जमाफी संदर्भातील आता समोर येत आहे. नेमकं सविस्तर माहिती काय शेतकरी बांधवांनो ती आपण जाणून घेऊया. आणि शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो जवळजवळ पस्तीस ते अडतीस टक्के थकीत कर्जबाजारी शेतकऱ्यांपैकी जवळजवळ शेतकरी बांधवांनो पंचवीस टक्के शेतकरी बांधवांचा सरसकट सातबारा आता कोरा होणार आहे. आणि त्याचबरोबर जे पण चोपन्न ते अठ्ठावन्न टक्के जे जेवढे पण कर्जबाजारी शेतकरी त्यांच्यापैकी जवळजवळ शेतकऱ्यांना बेचाळीस ते पंचेचाळीस टक्के शेतकरी बांधवांचा देखील आता कर्जमाफी त्याच्या माध्यमातून होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती राज्य शासन आता एकदा नव्याने लागू करणार आणि त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता कर्जमाफीचा परत एकदा लाभ भेटणार आणि ही कर्जमाफी येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्य शासन हा खूप मोठा निर्णय घेणार आहे आणि त्याचा एक अहवाल देखील आता एक निर्गमित झालेला आहे. संपूर्ण माहिती काय ती आपण जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ खूप जास्त माहितीपूर्ण सर्व शेतकरी बांधवांसाठी, त्याकरता व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि त्यावर जर कधी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आले असाल तर पुढील अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक आताच करा, कारण की खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो कर्जमाफी संदर्भातील मागील गेल्या बऱ्याच काही दिवसापासून बरेच काही निर्णय, बरेच काही न्यूज आर्टिकल यांच्या माध्यमातून काही न्यूज समोर येत आहे आणि त्याच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातली घोषणा होताना दिसून येत आहे. परंतु आता फायनली शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफी संदर्भातील एक महत्त्वाचा असा अहवाल राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आला आहे आणि त्याच्यामध्ये सन दोन हजार शेतकरी म्हणून दोन हजार अकरा पासून ते सन दोन हजार वीस पर्यंत जेवढे पण थकीत शेतकरी म्हणजेच की मार्च दोन हजार अकरा पासून ते मार्च दोन हजार वीस पर्यंत अशा ह्या मागील काही वित्तीय वर्षातील थकीत शेतकऱ्यांचं जवळजवळ शेतकरी म्हणून आता छत्रपती शिवाजी महाराज या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे की शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यात येणार आहे त्यांचा सातबारा कोरा करण्यात येणार. परंतु मुख्यतः प्रश्न असा आहे की नेमका आता किती लाखापर्यंत त्यांचा सातबारा हा कोरा होऊ शकतो, कारण की बहुतांश शेतकऱ्यांचं कर्ज हे अलग अलग पद्धतीचे, म्हणजे काही शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंतचं कर्ज आहे तर तीन लाखापर्यंतचं आणि अद्याप काही शेतकऱ्यांचं तर चार चार लाखापर्यंतचं पण कर्ज हे थकीत आहे. आणि काही शेतकरी असे आहे की कर्जबाजारी सध्या ते थकीत नाही, परंतु कर्जबाजारी त्यांच्यावरती काहींवरती तीन लाख, दोन लाख आणि काहींवरती साडेतीन ते चार लाखापर्यंत पण कर्ज आहे. परंतु शेतकऱ्यांना त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो या छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजना जे की आपल्या महाराष्ट्राचे जे गृहमंत्री ज्यावेळेस दोन हजार सतरामध्ये मुख्यमंत्री होते आपल्या महाराष्ट्राचे, तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा जवळजवळ दीड लाखापासून ते दोन लाखापर्यंतचा हा सरसकट सातबारा हा कोरा करण्यात आला होता. कर्जमुक्त म्हणजे त्यांना कर्ज त्यांचं माफ करण्यात आलं होतं छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत. परंतु त्यामध्ये बरेच काही कागदपत्रांचे जे की अटी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री त्यावेळेस होते त्यांनी लावलेल्या होत्या, त्याच्यामुळे बऱ्याच काही शेतकरी मित्रांना त्याचा लाभ भेटला नव्हता. परंतु आता जे की शेतकऱ्यांना कोणत्याही याच्यात अटी लागणार नाही, म्हणजे सरळ सरळ शेतकऱ्यांना आता कर्जमाफी त्यांच्या कर्जमाफीत बसले की त्यांचा हा लिस्ट एक नाव यादी लागणे त्याच्या माध्यमातून त्यांची कर्जमाफी ही जाहीर करण्यात येणार आहे. आता थोडक्यात जाणून घ्या की किती लाखापर्यंतची ही कर्जमाफी होऊ शकते, कारण की मागील बऱ्याच काही काळामध्ये काही अफवा किंवा काही न्यूज व्हायरल झाल्या होत्या की तीन लाखापर्यंतची कर्जमाफी होणार, काही राज्य शासनाकडून काही केंद्र शासनाकडून, कारण की असं आम्ही नाही, असं राज्य शासनाचे काही अधिकारी तसेच ठराविक काही त्यांचे कार्यकर्ते सांगत होते शेतकरी, जसे की अब्दुल सत्तार यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार जे की तीन लाखापर्यंतच्या सरसकट कर्जमाफीच्या तयारीला आता लागलेलं आहे. ज्यांनी मागील दोन ते अडीच महिन्यापूर्वी एक पत्रकारांशी बोलत असताना एक अहवाल आणि एक भाषण त्यांनी केलेलं होतं, त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगण्यात आलं होतं की आमचं सरकार हे तीन लाखापर्यंतच्या सरसकट कर्जमाफीच्या तयारीला आता लागलेलं आहे आणि लवकरातच तो निर्णय आम्ही घोषित करणार आहे, असं अब्दुल सत्तार पणन मंत्री महाराष्ट्र राज्यातील त्यांनी ही माहिती सांगितली होती. परंतु नेमकं हे सत्य आहे की नाही तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो, तीन लाखापर्यंत कर्ज तर माफ होणार नाही, परंतु राज्य शासनाच्या त्या अहवालाच्या माध्यमातून आता असं समोर येत आहे की शेतकरी मित्रांचं जे की दोन लाखापर्यंतचा हा सरसकट सातबारा हा दोन हजार चोवीसच्या म्हणजेच की एंडिंगमध्ये नक्कीच पूर्णतः कोरा करण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ शेतकरी बांधवांनो जे थकीत शेतकरी आहेत त्यांना जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के थकीत शेतकऱ्यांना आणि त्याचबरोबर जे कर्जबाजारी शेतकरी त्यांना चाळीस ते पंचेचाळीस टक्के कर्जबाजारी शेतकऱ्यांना हा कर्जमाफीचा पुरेपूर लाभ भेटणार आहे आणि ही कर्जमुक्ती योजना राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना जी दोन हजार सतरामध्ये लागू करण्यात आली होती तीच आता दोन हजार जे की चोवीसमध्ये चोवीसच्या एंडिंगमध्ये लागू करण्यात येणार आणि त्याच्या माध्यमातून सरळ सरळ शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंतचा हा कर्ज माफ होणार आहे. जे शेतकरी दोन हजार वीसपासून ते मार्च दोन हजार चो सॉरी मित्रांनो दोन हजार मार्च दोन हजार अकरापासून ते मार्च दोन हजार वीसपर्यंत थकीत आहे अशा शेतकऱ्यांचा सरसकट दोन लाखापर्यंतचा हा सातबारा त्याच्या माध्यमातून आता कोरा करण्यात येणार आहे असं त्याच्या माध्यमातून समोर येत आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जे शेतकरी थकीत आहे म्हणजे की चालू बाकीदार आहे पण ते कर्जबाजारी आहे त्या देखील शेतकरी बांधवांना जे की दोन लाखापर्यंतचं कर्ज त्याच्यात माफ केलं जाणार आहे, म्हणजेच की त्यांना परत त्या बँकांना कोणतंही कर्ज भरायची आवश्यकता पडणार नाही. परंतु आता बरेच काही शेतकरी बांधव म्हणते आम्ही जे रेग्युलर कर्ज भरू लागलो किंवा आम्हाला आता काही पुढं त्याचा कर्जाचा हप्ता भरायचा ते भरू का नाही, तर तुम्हाला सांगू शकतो सध्या अद्यापही म्हणजेच की कर्जमाफी घोषणा झाली नाही, फक्त एक अहवाल निर्गमित झाला, हा कर्जमाफी होणार आहे हे शंभर टक्के आहे. परंतु जे चालू आहे त्यांनी चालूच राहा, कारण की थकीत झाल्याच्या नंतर बँकांचं क्रेडिट त्यांचं खराब होतं, त्यांना परत बँका कोणत्याही लोन देत नाही. जसं की थकीत बनले तर त्यांच्याकरता ही खूप दुर्दैवी गोष्ट असते, म्हणून त्यांना सांगू शकतो जे रेग्युलर आहे ते रेग्युलर राहा. जर कधी तुमच्याकडे कर्ज भरण्याची रक्कम नसेल तर तुम्ही नाही पण भरली तरी मग ती माफी तर बसू शकते, कारण की आता बऱ्याच काही मागील पण काळात थकीत शेतकऱ्यांचं कर्ज हे राज्य शासनाच्या माध्यमातून माफ करण्यात आले होते. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनास सर्वात मोठा कर्जमाफीचा निर्णय येणार आहे. हा हालाकी जे की महाराष्ट्र राज्याचे जे की वित्तमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मागील की पंधरा ते वीस दिवसाच्या काळात सांगितलं होतं की राज्य शासनाच्या तिजोरीत आता कर्जमाफीसाठी कोणतीही शुल्लक रक्कम नाही आहे. तरी पण तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो, त्यांना माहिती आहे की आपल्याला महायुतीचं सरकार परत एकदा राज्याचं स्थापित करायचं म्हटल्यावर आपला शेतकऱ्याला बळीराजाला कर्जमाफी देणं हे गरजेचं आहे, नसतं आपलं सरकार परत स्थापित होणार नाही. त्याच्याच माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना मागील एकतीस जून एक कर्जमाफी संदर्भातले महत्त्वाचा एक अहवाल निर्गमित केला. आता लवकरातच त्याचा एक जी आर पण पुढे येऊ शकतो. शेतकऱ्यांना निर्णय घोषित, शासन निर्णय ज्यावेळेस घोषित होईल त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत सरसकट थकीत शेतकऱ्यांना आणि चालू बाकी आता जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांचं काय होणार, त्यांना तर पन्नास हजार रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून इन्सेंटिव्ह मंजूर करण्यात आलेले शेतकऱ्यांना. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण सर्व काही ओके आहे, त्यांच्या याद्या लागल्या त्यांच्या नावाच्या, तर त्यांना नक्कीच शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन नक्कीच भेटणार आहे किंवा बऱ्याच काही शेतकऱ्यांना भेटलं पण आहे. तर त्याच्याकरता नक्कीच अप्लाय करा. तुमचं आधार प्रमाणीकरण जे बाकी असेल तर आधार प्रमाणीकरण तिथे सर्व काही क्लिअर करून घ्या, तुम्हाला ते पन्नास हजार रुपये भेटेल. तर हे शेतकरी मित्रांनो, हे कर्जमाफी संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट होतं. व्हिडिओमध्ये माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय जवान जय किसान.